पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी दोनशे नव्याण्णवची जयंती निमित्त आज संपूर्ण शहरा व जिल्हा आम्ही सगळ्या मध्यवर्तीकडे शुभेच्छा देतो. अनेक मंडळ या ठिकाणी अहिल्यादेवीच्या दर्शनाला येऊ लागल्यात. आज सकाळपासून अहिल्यादेवीला वंदन करा सर्व पक्षाचे, सर्व जातीचे, धर्माचे लोक या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं दर्शन घेतलंय. त्यांचा विचार प्रत्येक गावागावामध्ये, जिल्ह्यामध्ये मांडण्याकरता मध्यवर्ती हे लीड घेते. मध्यवर्ती मंडळाच्या मार्फत आदरणीय शिवाजी महाराज कैलासवासी सुभाष शिवाजी महाराज पिसे व कैलासवासी सुभाष नरोटे यांच्या स्मरणार्थ आम्ही गेले दोन तीन वर्ष झालं अहिल्यादेवीच्या मूर्ती या ठिकाणी वाटप करतोय. व्याख्यान देखील झालेलं आहे. कालच विद्यापीठाकडनं सप्ताह तरी सात दिवसाचा सप्ताहामध्ये दररोज वेगवेगळे कार्यक्रम घेतलेले आहेत. काल असं भव्य त्यांचं चित्रकला प्रदर्शन त्या ठिकाणी विद्यापीठात झालं. काल इथं धनगर वळा झाल्या. असे अनेक माध्यम घेऊन आता हे मंडळ पुढे येत असताना पुढच्या वर्षी तीनशेवी जयंती आहे. त्यानिमित्त पुढच्या वर्षी अगदी जोरदार सर्व सोलापूर शहराच्या जिल्ह्यात पिवळं वातावरण होईल आणि मध्यवर्ती मंडळाच्या वतीनं अनेक पुढच्या वर्षी लोकोपयोगी कार्यक्रम आम्ही राबवूयात. आणि मी आपल्याला सगळ्यांना अहिल्यादेवी मध्यवर्ती मंडळाकडनं मनापासून शुभेच्छा देतो.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती चांगल्या उत्साहात साजरी करत आहोत आम्ही. दोनशे नव्याण्णव जयंती सर्व माझ्या बांधवांना पहिल्यांदा शुभेच्छा देते आणि सर्व जाती धर्मातले लोक येऊन इथं अहिल्यादेवींच्या चरणी नतमस्तक होत आहे. अहिल्यादेवींचा इतिहास असा आहे की कन्याकुमारी ते पूर्ण भारतात त्यांनी काम केलेलं आहे. आज महिला म्हणून त्यांचा आदर्श घेऊन आम्ही हे आज त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून काही समाज सामाजिक काम चांगल्या पद्धतीने करत आहोत. आज त्यांनी घाट मंदिर आहे, त्याचबरोबर सतीची प्रथा हे सर्व देवांनी आणि त्या खूप चांगले राज्यकर्ते आणि धार्मिक वृत्तीच्या होत्या आणि त्यांनी त्यावेळेस स्वतःची फौज तयार करून महिलांची पेशव्यांना पळवून लावण्याचं काम आमच्या राजमाता अहिल्यादेवी होळकरांनी खूप मोठं काम केलेलं आहे. तरी सर्व माझ्या बंधू आणि भगिनींना एकच विनंती आहे की सर्व जाती धर्माच्या पलीकडचं जाऊन जनतेची सेवा करण्याचं काम अहिल्यादेवींनी केलं आहे. त्याचबरोबर आपण त्यांचा आदर्श विचार घेऊन सर्व समाजात ज्या काही अडीअडचणी असेल जनतेसेवा करणं जनसेवा ही सेवा आहे म्हणून आपण सर्वांनी हे प्रार्थना अहिल्यादेवी चरणी करावी हीच नम्र विनंती. जय महाराष्ट्र, जय अहिल्या.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.